चोपड्यात गुलालाची उधळण आणि पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात श्रींचे विसर्जन शांततेत पार. चोपडा शहरातील पाचव्या दिवशी होणारे गणेश विसर्जन हे जिल्ह्यातील मुख्य आकर्षण होत चालले आहे. त्यात चोपड्यातील उंच मूर्त्या, पारंपरिक वाद्य, गुलालाची उधळण यामुळे चोपड्यातील श्रींचे विसर्जन बघण्यासाठी जिल्ह्यातील गणेश भक्त दरवर्षी मोठ्या प्रमाणावर चोपड्यात येत असतात. 31 ऑगस्ट रोजी पहाटे 7 वाजेपासून विसर्जन मिरवणूक सुरुवात झाली. त्यात चोपडा शहरातील नोंदणीकृत 62 सार्वजनिक गणेश मंडळांतर्फे मिरवणुकीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोपडा शहर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्वतः पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप, स्थानिक गुन्हे शाखेत नुकतेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, चोपडा शहर पोलीस निरीक्षक मधुकर सावळे, चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक महेश टाक हे ठाण मांडून होते. तसेच चोपडा येथील सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मिरवणुकी मार्गात जागोजागी स्टॉल लावून गणेश भक्तांचा स्वागत करत त्यांना स्मृतिचिन्ह दिलं. पहाटे 4 वाजेपर्यंत सुरू असलेल्या मिरवणुकीत गुलालाची रेकॉर्ड ब्रेक उधळण करण्यात आली. पहाटे 5:30 वाजेपासून चोपडा नगर परिषदेतर्फे मुख्याधिकारी राहुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता निरीक्षक जयेश भोंगे, VK Patil आणि दीपाली साळुंखे, सर्व मुकादम आणि 70 स्वच्छता कर्मचारी, 4 ट्रॅक्टर, 1 जेसीबीच्या मदतीनं शहरातील गांधी चौक, मेन रोड, आझाद चौक भागातून रस्त्यावर पडलेला गुलाब पहाटे 5 वाजेपासून गोळा करण्यास सुरुवात केली. पहाटे 10 ट्रॅक्टर गुलाल गोळा करण्यात आला होता. अजून 10 ट्रॅक्टर गुलाल गोळा होईल असे स्वच्छता निरीक्षक जयेश भोंगे यांनी सांगितलंय.
त्याच्या अनुषंगाने चोपडा पोलीस तरी बंदोबस्त आहे. त्याच्यासोबत आम्ही RCP आणि SRPFचं बंदोबस्त देखील देण्यात आलेला आहे. हेडक्वार्टरचे देखील 100 लोकांना देण्यात आलेला आहे. म्हणजे आतापर्यंत अंदाजे एक 20 मंडल पुढे गेलेलं आहे. म्हणजे आता आम्हाला अपेक्षा असं आहे की 12 वाजेपर्यंत बऱ्यापैकी सर्व मंडळांचं मिरवणूक होऊन जाईल असं अपेक्षा आहे. सर्व शांततेत चालू आहे आणि शांततेत होईल असं पूर्ण विश्वास आहे.
तर या माध्यमातून काय आव्हान करू इच्छिता आपण गणेश भक्तांना, गणेश मंडळाला?
मी याच्यापूर्वी पण सांगितलं होतं, तुम्ही आनंदाने साजरा करा, विसर्जन असो किंवा पूर्ण सण उत्सव आनंदाने साजरा करा. फक्त साजरा करत असताना इतर कोणाला त्रास होणार नाही एवढंच तुम्ही लक्षात ठेवा आणि कोणाला मनोभाव कुठला दुखणार नाही एवढ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. बाकी आनंदाने साजरा करा. माझ्याकडनं आणि जळगाव पोलिसांकडनं आपल्याला गणेश उत्सवाचं शुभेच्छा.
जे रस्ते सफाईचं काम चालू आहे ते कधीपासून सुरू केलेलं आहे आणि मिरवणूक किती वाजेपर्यंत चालली होती?
काल रात्री साधारण काल पहाटे साधारण 3 वाजेपर्यंत शेवटचा गणपती चोपडा शहरातील महाराज चौकातून पास झाला होता. त्याच्यानंतर आपला जो मेन रोड आहे त्या मेन रोडावर मोठ्या प्रमाणात गुलालाची उधळण झाली होती. सदरचा गुलाल गोळा करण्यासाठी आज सकाळी 5 वाजेपासून आपले 60-70 कर्मचारी सफाईसाठी लागलेले असून त्यासोबत 4 ट्रॅक्टर व 1 JCB अशी पूर्ण यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे.
आतापर्यंत किती ट्रॅक्टर गुलाल गोळा करण्यात आलेले आहे?
आतापर्यंत साधारणतः 8 ते 9 ट्रॅक्टरचा गुलाल जमा झालेला आहे. अजूनही आम्हाला अंदाज आहे की 8 ते 10 ट्रॅक्टर गुलाल गोळा होऊ शकतो.
जवळजवळ 15 ते 20 ट्रॅक्टर.
हो.
हे मागील वर्षीच्या तुलनेत हे दुप्पट झालेलं आहे.
हो, यावर्षी ती गुलालाची उधळण खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
बरं, आता हे संपूर्ण काम अजून पूर्ण गुलाल गोळा करण्यासाठी किती वेळ लागेल आपल्याला?
दुपारी 2पर्यंत आमचा वेळ असतो. आमचा प्रयत्न आहे तोपर्यंत करू, पण साधारणतः उद्याचा दिवस त्याच्यात जाईल आमचा.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा.
Loknayak news.